नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. तर जायकवाडी धरणाची आज 8 सप्टेंबर वार रविवार रोजीची अपडेट आलेली आहे. तर जायकवाडी धरणात पाणी किती जमा होत आहे, जायकवाडी धरणाची पाणी पातळी किती झालेली आहे, पाणी किती सोडलं जात आहे, याबद्दल संपूर्ण माहिती थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण धरणाविषयी संपूर्ण अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती देत असतो. तर जायकवाडी धरणाची अपडेट आलेली आहे. तर जायकवाडी धरणामध्ये 20,359 क्युसेक्सने पाणी ही जमा होत असून जायकवाडी धरण 94.50% हे भरलेलं आहे. तसेच जायकवाडी धरणामधून सध्या तरी 500 क्युसेक्सने विसर्ग हा सुरू आहे. तर हा विसर्ग वाढवण्याची शक्यता आहे, कारण की 94.50% हे जायकवाडी धरण भरलेलं आहे. त्यामुळे जायकवाडीमधून वरून येणारा पाणी जमाही होत आहे, त्यामुळे विसर्ग वाढण्याची त्या ठिकाणी प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.